हाय हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर खूप दिवसांनी मी आपल्या चॅनलला एक व्हिडिओ घेऊन आली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ एकदम हेल्दी आणि टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय कराल. तर आज मी बनवणार आहे मेथी आणि ज्वारीच्या पिठापासून मुटके. याचं ओरिजिनल नाव मला माहिती आहे, कारण मी माझ्या आजीच्या हातचे खाल्लेत. जर तुमच्याकडे याला काही युनिक, काही वेगळं नाव असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मी मेथी ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतली. त्यानंतर थोडी कोथिंबीर घेतली, ती पण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि एका ताटामध्ये मेथी कोथिंबीर मी काढून घेतलेली आहे. रोज रोज भाजी चपाती खाऊन आपल्याला कंटाळा येत असतो आणि आपल्यापेक्षा जास्त जर आपल्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना येतो. पण रोजचे जे साहित्य असतं त्यापासूनच आपण त्यांना काहीतरी नवीन खायला बनवून दिलं तर त्यांच्यासोबत आपणही ते आवडीने खात असतो. नंतर एका मिक्सरच्या जारमध्ये मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कढीपत्ता, लसूण, जिरं घेतलं आहे. अद्रक असेल तर तुम्ही घेऊ शकतात, माझ्याकडे नव्हतं, मी स्किप केलं आहे. नंतर ते मिक्सरला आपण जाडसर त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण जी कोथिंबीर मेथी कापलेली होती ना, त्यामध्ये 1.5 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. नंतर अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. ही रेसिपी तर माझ्या आजीच्या हातची मी खाल्लेली होती मुटके, पण आजीची एक्झॅक्टली रेसिपी मला आठवत नव्हती. तर मीही मोबाईलमध्ये रील्स बघता बघता माझ्यासमोर अचानक ही रेसिपी आली. म्हटलं चला आता आपणही त्याचा व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करू शकतात, जेणेकरून तेही बनवून खातील. नंतर त्या पिठामध्ये मी वाटलेलं वाटण, नमक, हळद, पांढरी तीळ घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये 3 चमचे मी दही घेतलेला आहे आणि त्याचा छान डो बनवून घेतलेला आहे. पाणी आपल्याला लागेल तसं घ्या, एकदम जास्त पाणी त्यामध्ये घालू नका, म्हणजे ते पातळ होणार नाही. छान आपण ते थालीपीठ किंवा पराठ्यांसाठी डो बनवतो तसा डो तुम्हाला बनवायचा आहे. नंतर आपण त्याला 15 ते 20 मिनिटासाठी स्टीम होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी मी एका भांड्यात पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये लिंबूचे 2 ते 3 ड्रॉप टाकलेले आहेत. आता हे का टाकले जर तुम्हाला कळालं असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आणि जर कळालं नसेल तर तसा प्रश्नही तुम्ही करू शकता, त्याचा आन्सर मी तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये देईल. त्यानंतर छान असे मुटके आपल्याला करायचे आहेत. तुम्ही त्याला वेगळाही शेप कोणता तुम्हाला जो आवडत असेल तो देऊ शकतात. मी छान करून घेतलेत आणि स्टीम होण्यासाठी मी आता ठेवते. एक 15 ते 20 मिनिटांसाठी मी स्टीम होण्यासाठी ठेवले होते. त्या वेळेमध्ये मी ज्याला फोडणी देण्यासाठी किंवा परतण्यासाठी जे साहित्य लागतं ना, मिरची, ते मी कट करून घेतलेलं आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच. त्यानंतर 15-20 मिनिटांनंतर हे छान स्टीम झालेले होते.
कोथिंबीर वडी ज्या पद्धतीने आपण कट करतो ना त्याच पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवा तसा शेप तुम्ही याला देऊ शकतात. लहान मुलांसाठी वेगळा शेप दिला तरी चालेल आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हे बेस्ट आहे. मुलांना मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी खायला खूप कंटाळा येत असतो, त्यांच्यासाठी असं काहीतरी नवीन करून दिलं तर ते आवडीने खात असतात. त्यानंतर एका कढईमध्ये 2-3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, पांढरी तीळ, कढीपत्ता, 7-8 हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार नमक वरतून टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण कट केलेल्या वड्या टाकलेल्या आहे आणि छान परतून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या वड्या आमच्या घरात तर सगळ्यांना आवडल्या आणि सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ल्या. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. फक्त एक लक्षात घ्या, लहान मुलांसाठी जर करायची असेल तर ह्यामध्ये मिरचीचा वापर खूप कमी प्रमाणात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या ताईसोबत, दीदीसोबत, मम्मी, मावशी, काकू, मामी सगळ्यांसोबत शेअर करा, म्हणजे सगळेच बनवून खातील.